नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. WINGS OF SHREEYASH या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. बाप्पा आला की आठवण येते त्यांच्या आवडीनिवडीची. या अगोदरच्या दोन व्हिडिओंमध्ये आपण बाप्पाला आवडणाऱ्या शमीपत्रांची आणि जास्वंदाच्या फुलांची माहिती पाहिली होती. ह्या व्हिडिओमध्ये आपण एक अशी खास गोष्ट पाहणार आहोत जी गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहे. तुम्हाला दिसतच असेल मी कशाबद्दल बोलतीये. हो, दुर्वा. तीच हिरवळसर, बारुक्षी पण पवित्र दुर्वा, जी बाप्पांना इतकी प्रिय आहे की तिच्याशिवाय पूजाच पूर्ण होत नाही. पण असं काय आहे दुर्वेमध्ये की ती बाप्पांना इतकी आवडते? आणि याच दुर्वेची उत्पत्ती नक्की कशी झाली, चला जाणून घेऊया. प्राचीन काळी बालखिल्य ऋषी नावाचे एक तपस्वी ऋषी होते. ते सूर्यदेवाची तपश्चर्या करत होते, पण त्यांना सूर्याच्या प्रखर तापामुळे खूप त्रास होत होता. त्याचवेळी देवांनी इंद्राला सांगितले की जा आणि या ऋषींना मदत कर, पण इंद्रदेवाने दुर्लक्ष केलं. तेव्हा ऋषी खूप क्रोधित झाले आणि त्यांनी शाप दिला, इंद्राचा सर्व अहंकार नष्ट होईल. या शापामुळे इंद्र घाबरला आणि देवांना मदतीसाठी विनवू लागला. त्यावेळी ब्रह्मदेवांनी एक चिकट आणि हिरव्या रंगाचा गवत निर्माण केलं, ज्याचं नाव होतं दुर्वा. ही दुर्वा इतकी पवित्र होती की तिने सूर्याच्या प्रखर किरणांनाही शीतल केलं आणि ऋषींना शांती मिळाली. तेव्हापासून दुर्वेला शांततेचं आणि शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. परंतु ही दुर्वा गणपती बाप्पाला का इतकी प्रिय आहे, चला त्यामागची कथा जाणून घेऊया. खूप वर्षापूर्वी त्रेतायुगात एक महाशक्तिशाली राक्षस होऊन गेला, अनलासूर. अनलासूर हा अग्नीपासून उत्पन्न झालेला होता. त्याला अग्नीचं वरदान मिळालं होतं की त्याला कोणीही सहज मारू शकणार नाही आणि तो अग्निज्वाळेसारखा जाळून टाकू शकतो. हा राक्षस इतका बलवान झाला की त्याने पृथ्वी, आकाश आणि पाताळ सगळीकडे अगदी हाहाकार माजवला. देवतांच्या यज्ञांमध्ये विघ्न निर्माण करू लागला. ऋषीमुनींच्या तपश्चर्या भंग करू लागला. सगळीकडे त्रैलोक्य अस्ताव्यस्त झाली. सर्व देवतांनी इंद्र, ब्रह्मा, विष्णू आणि शिव एकत्र येऊन त्यांनी असा विचार केला की याचा नाश कोण करू शकतो. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, फक्त एकच शक्ती आहे जी अनलासुराचा नाश करू शकते आणि तो म्हणजे गणपती. मग सर्व देव गेले कैलासावर शंकर पार्वतीच्या दर्शनाला. त्यांनी बाप्पाकडे हात जोडून विनंती केली, हे विघ्नहर्त्या, आमचं हे संकट दूर करा. अनलासूर आमचं त्राहिमाम केलं आहे. गणपती बाप्पाने हसून मान डोलावली.
गणपती बाप्पा आपल्या महाकाय स्वरूपात प्रकट झाले. त्यांच्या शरीरावरचं तेज ओसंडून वाहत होतं. त्यांच्या हत्तीच्या मुखावर विजयाचं तेज झळकत होतं. बाप्पा गेले अनलासुराशी युद्ध करायला. भयंकर रणसंग्राम झाला. पृथ्वी थरथरली, आकाश गरजायला लागलं. शेवटी बाप्पाने अनलासुराला गिळून टाकलं. पण अनलासूर हा अग्नितत्वाचा राक्षस होता. त्याला गिळताच गणपती बाप्पाच्या पोटात जळजळ सुरू झाली आणि त्यांना असह्य असा त्रास व्हायला लागला. बाप्पा वेदनेने करुण आरोळ्या करू लागले. देवतांनी काही उपाय केले, पण उपयोग झाला नाही. तेव्हा आले ऋषी कश्यप. त्यांनी सांगितलं, गणपती हे शीतलता प्रिय आहेत. त्यांना शांतता आणि थंडी प्रिय आहे आणि एकच उपाय आहे, त्यांना दुर्वा अर्पण करा. देवतांनी ताज्या हिरव्या त्रिकोटी दुर्वा गोळा केल्या आणि अत्यंत भक्तिभावाने गणपती बाप्पाच्या मस्तकावर, हातावर आणि पोटावर ठेव ठेवून दिल्या. हळूहळू बाप्पाची वेदना कमी होऊ लागली आणि त्यांचं शरीर शीतल झालं. ते शांत झाले आणि प्रसन्नही. बाप्पा म्हणाले, आजपासून ज्यांनी मला भक्तिभावाने दुर्वा अर्पण केल्या त्यांचं जीवन थंड, शांत आणि समृद्ध होईल. दुर्वा ही माझी अत्यंत प्रिय गोष्ट असेल. ज्या भक्ताने मनोभावे दुर्वा अर्पण केल्या त्याची सर्व विघ्ने दूर होतील. त्या दिवसापासून गणपती पूजेमध्ये आपण दुर्वा अर्पण करणं ही एक पवित्र आणि अनिवार्य परंपरा बनली. ही होती दुर्वेची आणि बाप्पाची कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.